रात्र बेचाळीसावी आई आईचे श्राद्ध गड्यांनो आज शेवटची आठवण सांगावयाची आहे हे श्राद्ध आज मी समाप्त करणार आहे माझ्या हृदय आकाशात स्मृतीचे अनंत तारे आहेत त्यातील ठळक ठळक तारे मी दाखविले आज उरलेला एक ठळक तारा दाखवायचा आहे माझ्या आईवर बाया माणसांचे प्रेम होतेच परंतु पशुपक्ष्यांचेही होते मोऱ्या गाईवर आईचे व आईवर त्या गाईचे किती प्रेम होते ते मी मागे सांगितले आहे आता मांजरीची गोष्ट सांगवयाची मागे या मांजरीचा उल्लेख मी केला आहे तिचे नाव मथी मथी आईची फार आवडती आईच्या पाण्याजवळ जेवायची इतरांनी घातलेला भात ती खात नसे आई जेवायला बसली म्हणजे मथी जेवायला येईल मथी नेहमी आईच्या भोवतीभोवती असायची आई शौचास असाय गेली विहिरीवर गेली तरी मथी बरोबर जावयाची आईच्या पायात शेपटीचे फलकारे देत नाचवायची त्या मांजरीची आईवर फारच माया होती माझ्या आईचा तिला अतोनात लळा होता आईचे आजार पण वाढत चालले तस तशी मतीही नीट झाली आईच्या हातचा कालवलेला भात तिला मिळेना इतरांनी दुधाचा दह्याचा तुपाचा भात तिला घातला तरी ती दोन शिते खाई व निघून जाई आईने नुसता भात घातला तरी तिला दूध तूप भरपूर मिळत असे परंतु इतरांच्या दूध तुपातही तिला रस वाटत नसे ज्या दिवशी आई गेली त्या दिवशी ती सारखी म्यावम्याव करीत होती जणू तिच्या प्रेमाचा ठेवाच कोणी नेला तिच्या खऱ्या दुधातुपाची नदीच कोणी नेली त्या दिवसापासून मथिने अन्न पाण्यास स्पर्श केला नाही आई ज्या खोलीत मेली तेथे आम्ही दहा दिवस मृतात्म्यासाठी दूध पाणी ठेवत असू तशी पद्धत आहे परंतु मथी त्या दुधात शिवली नाही आई मेली त्याच खोलीत बसून राहिली म्याव म्हणून हाकही ती मारीनाशी झाली तिने अनशनव्रत व मौनव्रत जणू घेतले तिसऱ्या दिवशी ज्या जागी आईने प्राण सोडले त्याच ठिकाणी मथीने त्या मांजरीने प्राण सोडले माझ्या आईची मांजरी आई, आई पाठोपाठ गेली माझ्या आईच्या प्रेमाशिवाय जगात जगणे तिला विषमय वाटले आमच्या प्रेमापेक्षा मांजरीचेच प्रेम आमच्या आईवर अधिक होते आमच्या प्रेमाची आम्हा लाज वाटली मी मनात म्हटले आई माझे तुझ्यावर प्रेम आहे असे मी कोणत्या तोंडाने म्हणू या मांजरीच्या प्रेमाच्या प्रसंगासही माझे प्रेम पुरणार नाही मित्रांनो अशी माझी आई होती जगाच्या बाजारात अशी आई मोठ्या भाग्याने मिळते माझ्या आईनेच मला सारे दिले माझ्यात जे चांगले आहे जे पवित्र आहे ते सारे तिचे आहे माझी आई गेली परंतु भारत मातेच्या सेवेसाठी मला तयार करून गेली एका जपानी मातेने स्वतःच्या हृदयात खंजीर भोसकून घेतला व मुलाला एक चिठ्ठी लिहून ठेवली माझ्यामुळे तू लढायला जात नाहीस माझ्या मोहात तू सापडला आहेस तुझ्या मार्गातील मोह मी दूर करते माझ्या आईच्या दिव्य दृष्टीला असेच दिसले असेल हा श्याम माझ्या मोहात गुरफटेल फक्त माझीच या साडेतीन हात देहाचीच पूजा करीत बसेल असे तिला वाटले इतर बंधू भगिनींची सेवा करावयास तो जाणार नाही स्वातंत्र्य युद्धात तो मातृमोहाने पडणार नाही म्हणून आईने स्वतःला दूर केले असेल सर्व भारतातील माता माझ्या श्यामच्या होऊ देत एकच नव्हे तर अनेक आया श्यामला मिळू देत यासाठी माझी आई निघून गेली असेल या अनंत आया पाहण्याची दिव्य दृष्टी देऊन आई गेली जिकडे तिकडे आता माझ्याच आया उत्तमाची आई ती माझीच आई दत्तूची आई ती माझीच आई गोविंदाची आई ती माझीच आई वसंतरावांची आई ती माझीच आई कृष्णाची आई ती माझीच आई सुभाणाची आई ती माझीच आई साऱ्या माझ्या हो माझ्या ज्या आईने हे पाहण्यासाठी मला दिव्य दृष्टी दिली व ही दिव्य दृष्टी मला यावी म्हणून स्वतःचा झिरझिरीत देहमय पडदाही दूर केला त्या आईची थोरवी मी कोठवर बनू हे ओठ असमर्थ आहेत ते प्रेम ती कृतज्ञता ती कर्तव्य बुद्धी ती सोशिकता ती मधुरता माझ्या प्रत्येक कृतीत प्रकट हो एक दिवस मातेची सेवा करता करता या विरा या विशाल मातेची माझ्या अल्प शक्तीप्रमाणे माझ्या गुणधर्माप्रमाणे सेवा करता करता आमच्या मथी प्रमाणे माझेही सोने हो माझ्या आईचे सोने झाले तिच्या श्यामचेही हो धन्यवाद रसिक प्रिय मित्र मैत्रिणींनो